बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतो की काळ्या हळदीच्या पानावर रेष नाही आहे तर मग ती काळी हळद नाही का? तर तसं नाही आहे. आपल्या मातीमध्ये उपजाऊ शक्ती किती आहे, त्यानंतर त्याला किती ऊन मिळतं आहे, त्याला किती नैसर्गिक वातावरण मिळतं आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरती ह्या गोष्टी अवलंबून असतात. तर तुम्हाला मी एक झाड दाखवते. त्या झाडामध्ये काही पानांवर रेष आली आणि काही ठिकाणी नाही आली आहे. तर कशा पद्धतीचं ते असू शकतं ते आपण आता बघूया. आता हे जे झाड आहे ह्या झाडाचं हे पहिलं पान, ह्या पहिल्या पानावर आपल्याला अजिबात रेष दिसत नाही आहे. ओके, आता इथे आपल्याला रेष दिसत नाही आहे किंवा आता इथे पण सुरुवात थोडीशी आहे पण ते रेष दिसत नाही आहे. पण तेच झाड जेव्हा मोठं झालं आहे तेव्हा इथे थोडीशी रेष यायला तयार सुरुवात झाली आहे आणि हळूहळू त्याच्या काही पानांना जिथे ऊन मिळालं आहे तिथे रेष यायला लागली आहे. पण तेच आता इथे ऊन नाही आहे, इथे अजिबात सावली आहे. इथे बघितलं तर हे नारळी पोपळी खाली आहे. इथे पूर्ण जिथे सावली येते तिथे तुम्हाला पानांवरती रेष दिसणार नाही. इथे देखील ऊन येत नाही आहे, त्या ठिकाणी रेष आपल्याला दिसत नाही आहे. पण त्याच ठिकाणी हा जो भाग आहे थोडा बाहेरचा, इथे आपल्याला रेष यायला थोडीशी सुरुवात झालेली आहे. थोडक्यात तर झाडाला ऊन किती मिळतंय ह्याच्यावरती त्याला रेष येणार की नाही येणार हे कळतं. आणि जरी ऊन मिळालं नाही तरी झाड मोठं होतं, घाबरून जाण्याची गरज नाही आहे. फक्त हळदीच्या पानावर रेष नाही म्हणजे ती काळी हळद नाही असं होत नाही. त्यामुळे फक्त रेषेवरून काळ्या हळदीच्या रोपाची ओळख करू नये.